आपल्याकडे ULHASNAGAR महानगरपालिकेकडे एकूण प्रॉपर्टी टॅक्स धारक किती आहे?
ULHASNAGAR महानगरपालिकेअंतर्गत एकूण एक लाख त्र्याऐंशी हजार पाचशे एकवीस मालमत्ताधारक आहेत.
मॅडम, यामधून किती प्रॉपर्टी टॅक्स धारक अ, थकबाकी भरलेली आहे?
त्यापैकी एकूण चाळीस टक्के मालमत्ताधारकांनी मालमत्ता कराचा भरणा केलेला आहे. त्यापैकी आपली थकबाकी एकूण आठशे एकोणीस कोटी अठरा लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे पंचावन्न रुपये आहे. त्यापैकी चालू मागणी एकशे सतरा कोटी ऐंशी लाख चौऱ्याण्णव हजार त्रेचाळीस रुपये आहे. असे एकूण पूर्ण आपलं मालमत्ता कर भरणं आहे नऊशे छत्तीस कोटी नव्याण्णव लाख ब्याण्णव हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपये.
मॅडम, अभय योजना लावून सुद्धा काही टॅक्स पावती करधारक जे आहेत ते थकबाकी भरत नाही, टॅक्स भरत नाही, यावर कशा प्रकारची कारवाई करण्यात येणार आहे?
थकबाकी धारकांवर माननीय आयुक्त तथा प्रशासक यांनी दिलेल्या निर्देशानुसार जप्ती, अटकावणी, लिलाव अशा प्रकारच्या कारवाया आपल्याला आपण करणार आहोत. तरी नागरिकांना विनंती आहे की आपण आपली आपल्या मालमत्ती क मालमत्ता कराचा त्वरित भरणा करावा व अशा कारवाया टाळाव्यात.
अ, मॅडम, अ, जे रेग्युलर टॅक्स पेयर आहे, जे वर्षानुवर्षे टॅक्स भरतात, पण आता अभय योजनेमध्ये अ, भरपूर लोकांनी टॅक्स भरले आहेत आणि दोन हजार चोवीस मार्चमध्येच यांनी सगळं टॅक्स भरलेले आहेत आणि यांना आत्ता पुन्हा वापस टॅक्स पावत्या नवीन पाठवल्या आहेत. त्या लोक काही नाराज आहेत की आम्ही आत्ताच टॅक्स पावती टॅक्स क्लिअर केला आहे आणि आम्हाला पुन्हा टॅक्स पावती आलेली, यामागचं नेमकं लॉजिक काय आहे?
ही ॲक्च्युली जी टॅक्स पावती आहे ही चालू वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसची आहे. चालू पावती ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत जर का त्याचा भरणा केला तर तुम्हाला पाच टक्के सवलत आहे. तरी सर्वांना विनंती आहे की या सवलतीचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
अ, मॅडम, अ, आपण चार्ज घेतल्यापासून एकूण अ, किती टॅक्स जमा करण्यात आलेला आहे इथे?
माननीय आयुक्त तथा प्रशासक यांच्या आदेशानुसार दिनांक दहा जून दोन हजार चोवीसपासून मालमत्ता कर विभागाचा मी अतिरिक्त कार्यभार स्वीकारल्यापासून रुपये एक सहा करोड अठ्ठ्याण्णव लाखाची करवसुली केलेली आहे.
मॅडम, अ, जे महानगरपालिकेचे करधारक आहेत त्यांनी जर त्या अ, त्यांच्यावर जर कारवाई होती त्याच्या वाचण्यापासून तुम्ही काय संदेश देणार त्यांना?
यांना एकच सांगेन की लवकरात लवकर तुम्ही मालमत्ता कराचा भरणा करावा आणि या सर्व कारवायांपासून तुम्ही स्वतःला जेवढं अलिप्त ठेवता येईल तेवढं ठेवावं.